नमस्कार. राहुल गांधी सातत्याने एकच आरोप करतायत, मत चोरी केली, मत चोरी केली. राहुल गांधींच्या या आरोपाला मीडिया मोठ्या प्रमाणावर प्रसिद्धी देतोय. कधी जितेंद्र आव्हाड उठतात, अमुक मतदारसंघात मत चोरी झाली म्हणतात. कधी राहुल गांधी उठतात, अमक्या मतदारसंघात मत चोरी झाली म्हणतात. आणि प्रत्येक जण ही निवडणूक हरल्याचं कारण भाजपने केलेली मत चोरी हे सांगतं. म्हणजे भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्रातली मतं चोरली आणि काँग्रेसचा पराभव झाला, राशपचा पराभव झाला, उद्धव सेनेचा पराभव झाला असं बोललं जातं. मला वाटायचं इतके दिवस संजय राऊत एकटेच बडबड करत असतात, पण त्यांच्या जोडीला आता अनेक जण आलेले आहेत, मदतीला आलेत म्हणायला हरकत नाही. मग ते आव्हाड असतील, राऊत असतील की या दोघांचे सरगना राहुल गांधी असतील, आणि त्यासोबत उद्धव तर अजून आहेतच जोडीला, लागलं अजून काही तर. तर या सगळ्या प्रकारामध्ये एक गोष्ट महत्वाची आणि त्यांच्याच माणसांनी त्यांची कशी इज्जत उतरवली आहे हे मला तुम्हाला दाखवायचंय. खरं तर या सगळ्यात पहिल्यांदा मी उद्धव ठाकरेंचं नाव घेईल. उद्धव ठाकरेंनी राहुल गांधी हे खोटारडे आहेत हे स्पष्ट करून सांगितलेलं आहे. होय, उद्धव ठाकरेंनी सांगितलंय, आणि ते सुद्धा त्याच संजय राऊतांच्या मुलाखतीत, त्याच संजय राऊतांच्या मुलाखतीत, जे संजय राऊत मतचोरीचा आरोप करतात ना, त्या आठवतंय तुम्हाला संजय राऊतांनी एक मुलाखत घेतली होती आणि त्यात उद्धव ठाकरे बोलले होते, माझ्याकडे पहिल्यांदा काय चिन्ह नव्हतं, लोक होती, पुन्हा चिन्ह आलं, पक्ष आला, पण उमेदवार कोणते द्यायचे तेच मला माहीत नव्हतं आणि आमचा पराभव त्याच्यामुळं झाला. म्हणजे जागा वाटपातली गडबड झाली. उद्धव ठाकरे सांगतायत स्वतः की आम्ही जागा वाटपाच्या मध्ये अडकलो आणि आमची गडबड झाली. ऐका उद्धव ठाकरेच्या तोंडून.
विश्लेषण कसं करता?
बघा, याच्यामध्ये एक सांगतो, अं, सगळ्या गोष्टीवरती आपण हा- आपले हात वर करण्यात काही अर्थ नाहीये. काही गोष्टी जबाबदाऱ्या ह्या स्वीकारल्या पाहिजे. विधानसभेच्या वेळेला काय झालं, शेवटच्या दिवसापर्यंत खेचाखेच चालू राहिली. हा मतदारसंघ तुला, हा मतदारसंघ मला, हा तुला, हा मला, हा तुला, हे तुतू मैमय हे शेवटच्या क्षणापर्यंत झालं. त्याचा दुष्परिणाम हा साहजिकच जनतेमध्ये असं झालं, अरे हे आत्ताच जर त्यांच्यात खेचाखेची असेल तर नंतर काय होणार.
हम्म.
ही जी काय तुतू मैमय झाली ही स्वीकारली पाहिजे. आपल्याकडनं झालेली मोठी चूक होती आणि ती जर का चूक परत करायची असेल तर मग त्या गोष्टीला एकत्र येण्याला काही अर्थ राहत नाही.
हम्म. म्हणजे समन्वयाचा अभाव होता.
समन्वयाच्या अभावापेक्षा लोकसभेचं यश हे नाही म्हटलं तरी सगळ्यांच्या डोक्यात गेलं.
ऐकलं? आता मतदान चोरीमुळे पराभव झालाय की जागा वाटपातल्या वादामुळे पराभव झालाय?
कशामुळे पराभव झालाय? म्हणजे पराभवाचं कारण उद्धव ठाकरे जागा वाटपामध्ये विलंब झाला याचं सांगतायत आणि राहुल गांधी आमचा पराभव मतचोरीमुळे झाल्याचं सांगतायत. बरं, ते उद्धव ठाकरेंचं सोडून देऊ, त्यांचा पक्ष वेगळा आहे. आपण जरा त्यांच्याच पक्षाच्या माणसाकडे पण बघायला हवं. सतेज उर्फ बंडी पाटील जे ऊर्जा मंत्री सुद्धा होते काँग्रेसच्या एका मंत्रिमंडळामध्ये, त्या सतेज पाटलांनी या पराभवाची कारणमीमांसा एका वृत्तवाहिनीच्या मुलाखतीत केलेली आहे. जरा बघा.
ते सीट वाटप यामध्ये आम्ही तिन्ही पक्ष फार वेळ घालवला. पहिलं ते सीट वाटपाचा आकडा निश्चित करायला पाहिजे होता आणि मग पुढे जायला. मी त्या बैठकीत होतो, त्यामुळे बोट एकमेकावर बोट दाखवून चालणार नाही, आम्ही सगळे जबाबदार आहोत. आणि तो कदाचित निर्णय लवकर झाला असता आणि जो वेळ आम्हाला प्रचाराला किंवा लोकांशी संवाद साधायला पाहिजे होता तो कदाचित आम्हाला मिळाला.
पाहिलं, एवढ्यावर उद्धव सतेज पाटील थांबत नाहीयेत. याच्या पुढे ते बोलतात. ते म्हणतात की बारा हजार वॉर्ड जे आमचे कमकुवत होते त्यावर, बूथ जे आमचे कमकुवत होते त्यावर भाजपनं कॉन्सन्ट्रेट केलं. तेही ऐका.
आणि जे बारा हजार बूथ आमचे प्लस मध्ये होते ते बारा हजार बूथ भाजपनं कॉन्सन्ट्रेट केले आणि आम्ही थोडं गाफील होतो म्हणायला हरकत नाही.
म्हणजे निवडणुकीतल्या बारा हजार बूथवर, आता बारा हजार बूथ असा विचार केला आणि याला मतदारसंघात कन्व्हर्ट करायचं ठरलं, कारण एका विधानसभा मतदारसंघामध्ये असे कितीशे बूथ असतात, तीनशे, चारशे, पाचशे आणि बारा हजार असा विचार केला तर ते कमकुवत होते बारा हजार बूथवर, ते सांगितलंय. आणि या बारा हजार बूथवर भाजपाने कॉन्सन्ट्रेट करून आपला विजय खेचून आणला हे सतेज पाटील सांगतायत. उद्धव ठाकरे सांगतायत ते राहुल गांधींना कळत नसेल, सतेज पाटील सांगतायत ते राहुल गांधींना कळत नसेल, किंबहुना कळलंच नाही, म्हणून आमच्यासारख्यांना ते पुन्हा पुन्हा सांगायला यावं लागतं. आमची मतं चोरली गेलेली नाहीयेत, आमच्या मताला कोणी दरोडा टाकलेला नाहीये, आमच्या मतांना आम्ही आमच्या विचारांनी दिलेलं आहे, दान केलेलं आहे. आणि या मतदारांनी केलेल्या पवित्र दानाला संशयाच्या घेऱ्यामध्ये घेऊन मतदारांवरच आरोप करण्याचा राहुल गांधींचा हा तोकडा प्रयत्न म्हणूनच उघडा पडत असतो. या सगळ्या गोष्टीला वारंवार यासाठी मांडावं लागणार आहे, वारंवार यासाठी सांगावं लागणार आहे की एखादं असत्य वारंवार सांगितल्यावर जसं सत्य वाटू लागतं ना, तसं ते असत्य आहे हे वारंवार सांगितलं तरच लोकांना ते पटणार आहे. ते वारंवार सांगतायत म्हणून आम्हाला वारंवार सांगायला यावं लागतंय, याच्या पलीकडे अजून काही नाही. पण उद्धव ठाकरे आणि सतेज पाटील मांडत असलेलं सत्य राहुल गांधींना कळलं तर या महाराष्ट्राचं नशीब म्हणावं लागेल. नमस्कार.